मागील वर्षी डिसेंबरमध्ये कल्याण पूर्वेतील चक्कीनाका भागात एका बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या कुख्यात गुन्हेगार विशाल गवळी याने रविवारी सकाळी तळोजा कारागृहात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. लैंगिक अत्याचार करून बालिकेची हत्या करणाऱ्या विशालला फाशी द्या या मागणीसाठी अत्याचाराच्या घटनेनंतर दोन महिने नागरिक रस्त्यावर उतरले होते. शासनाने कल्याणमधील बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिची विशाल गवळीने हत्या केल्याच्या घटनेची गंभीर दखल घेतली. हा खटला जलद गतीने न्यायालयात चालवून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल या दृष्टीने शासनाने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची हा महत्त्वपूर्ण खटला चालवण्यासाठी विशेष वकील म्हणून नियुक्ती केली होती. या प्रकरणातील आरोपी विशाल आणि त्याच्या पत्नी साक्षीला कठोर शिक्षा होण्यासाठी पोलिसांनी या गुन्ह्याचा सखोल तपास केला होता. दोन महिन्यांपूर्वी या घटनेचे आरोपपत्र पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली जलद गतीने न्यायालयात दाखल करण्यात आले होते. हा खटला न्यायालयात सुरू होता. या प्रकरणाच्या जलदगती न्यायालयात सुनावण्या सुरू झाल्या होत्या. सुरक्षिततेचा विचार करून पोलिसांनी विशाल गवळीला तळोजा येथील तुरुंगात ठेवले होते. त्याच्या कोठडीलगतच्या स्वच्छतागृहात विशाल गवळीने गळफास घेऊन आत्महत्या केली. रविवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला आहे. तळोजा तुरुंग प्रशासनाने ही माहिती खारघर पोलिसांना दिली आहे. विशाल गवळीच्या कल्याणमधील कुटुंबियांना ही माहिती पोलीस तुरुंग प्रशासनाने दिली आहे. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये कल्याण पूर्वेतील चक्कीनाका भागातील एक तेरा वर्षाची बालिका घरातून निघून दुकानात चालली होती. त्यावेळी पाळत ठेवून असलेल्या विशाल गवळीने त्या बालिकेला आमिष दाखवून स्वतःच्या घरात नेले. तेथे तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. अत्याचारानंतर विशालने त्या बालिकेची राहत्या घरात क्रूरपणे हत्या केली होती. सायंकाळी कामावरून परतलेली पत्नी साक्षी गवळी हिच्या मदतीने विशाल आणि साक्षीने बालिकेचा मृतदेह कल्याण भिवंडी मार्गावरील बापगाव हद्दीत फेकून दिला होता. या घटनेनंतर Maharashtra राज्य हादरले होते. हे क्रूर कृत्य केल्यानंतर विशाल रात्रीतून पत्नी साक्षीचे माहेर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे पळून गेला होता. गुन्हे शाखेच्या पथकांनी त्याचा माग काढून शेगाव येथे वेषांतर करून पलायनाच्या प्रयत्नात असलेल्या विशालला एक केशकर्तनातून अटक केली होती. पोलिसांनी सलग तीन महिने या प्रकरणाचा सखोल चौकशी करून त्याने गुन्ह्यात वापरलेले हत्यार गांधारे नदीत फेकून दिले आहेत. पिशवी इतर वस्तू जप्त केल्या होत्या. विशालसह पत्नीला कठोरात कठोर शिक्षा होईल असे आरोपपत्र जलदगती न्यायालयात दाखल करण्यात आले होते. विशालवर एकूण आठ गंभीर गुन्हे दाखल आहेत. यामध्ये विनयभंग, अनैसर्गिक लैंगिक अत्याचार, चोरी, खुनाचा प्रयत्न, तडीपाराच्या आदेशाचा भंग करणे समावेश आहे. गुन्ह्यामध्ये जामीन मिळाल्यानंतर विशाल पुन्हा गुन्हे करत होता. बालिकेच्या हत्येपूर्वी तो जामिनावर बाहेर आला. त्यानंतर त्याने हे कृत्य केले होते. बालिकेच्या हत्येनंतर कल्याण, डोंबिवली तसेच शहर परिसरात विशाल गवळीला फाशी द्या या मागणीसाठी महिला संघटना, सामाजिक संस्था यांनी मोर्चे काढून घडल्या घटनेचा निषेध सुरू केला होता. विशाल गवळीला फाशी होत नाही तोपर्यंत हे निषेध मोर्चा सुरूच राहतील असा इशारा सामाजिक संस्थांनी शासनाला दिला होता. विशालने गळफास घेतल्याचं वृत्त रविवारी सकाळी शहरात पसरताच विविध स्तरातून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत होत्या. विशालचे तीन भाऊ श्याम, नवनाथ आणि आकाश गवळी हे सराईत गुन्हेगार होते. त्यांना कोळसेवाडी पोलिसांनी चार महिन्यांपूर्वी पोलिसांनी ठाणे, रायगड, mumbai जिल्ह्यातून तडीपार केले आहे. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.